आज घरी स्वयंपाक चालू आहे. शाकाहारी दालचा, लापशी आणि राईस. शाळेतल्या मुलांची ऑर्डर आहे, पाहू शकता. आणि घरीच चालू आहे स्वयंपाक. ही लापशीसाठी आहे, हे राईससाठी पाणी ठेवलं आहे.
त्याला टाक ना काडी डायरेक्ट.
हा.
अख्खा भरायचे का?
नाही नाही, बस बस बस. हा. सोडते तुम्ही. बघू शकता. कपडा कपडा.
सगळे चांगले क्वालिटीचं मटेरियल आम्ही वापरतो मित्र हो. कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तुम्ही पाहू शकता, एकदम व्यवस्थित मटेरियल आहे, क्वालिटीचं मटेरियल आहे.
रेट कमी आहे रे. हं? होय? हा, बस का? हा, कमी करू ही?
नाही राव, टाक.
हा.
टाक तेवढं. जोकर कोलम अतिशय छान पद्धतीचा असा क्वालिटी तांदूळ आहे.
तांदूळ टाकले ना?
हा, बोल.
Rice, white rice, jeera rice, लापशी. जिरा राईस.
शाकाहारी दालच्या.
शाकाहारी दालचा. लांबून आचार्य आले टिळेवाडीवरून जिलेबी काढून 500 लोकांची.
हे बघा आमचे कपडे.
हे बघा आमचे कपडे. जिरा राईस.
दालच्याची प्रोसेस चालू झालेली आहे. दालच्याची फोडणी इकडं मारून घेत आहोत. इकडे डाळ शिजत आहे. ज्यावेळेस डाळ पूर्णपणे गाळ होईल त्यावेळेस दालचा चांगला लागतो खायला. आणि अतिशय उत्तम क्वालिटीचं तेल पण आम्ही वापरतो, कारण लहान मुलांना खायचं असतं. तर मटेरियल सगळं चांगलंच वापरलं जातं.
टाकीचं पाणी, गरम पाणी होतं.
हेच टाकायचं.
काढू का? पाणी खराब झालं.
हे पहा, मिरची कुट, मिरचीचा कसा मिक्सर केला जातो. हे मोनीस खान करतायत मिक्सर.
बादलीत उरत नाही.
10:30ला ऑर्डर द्यायची आहे शाळेत. आज गणपती विसर्जन आहे शाळेतलं, त्याच्यामुळं तुम्ही पाहू शकता खूप सकाळी पाऊस होता पण आता सगळं मोकळं झालेलं आहे.
अर्धी बादली लय असणार होय. नाही, जास्त बारीक झालं ना तिखट टाकली.
आता जाईल टोमॅटो.
लाल होऊन द्यायचं का सोडायचं लगेच?
थोडं ठेव.
पडले हो. आता काय मिरची नंतर ना,
हा.
मिरची झाली हो.
ओ, गरम मसाला किती रे पिशाला?
गरम मसाला पिसला नाही मला वाटतं, पिसला.
त्यातली थोडी ठेव.
किती ठेवू?
थोडी.
थोडी ठेवायची ना?
हा, ते मिरची टाका अजून.
हो, थोडी.
बस बस. ही फोडणी झाल्यानंतर यात टाकून द्यायची.
होय.
इथे डाळ शिजत आहे. हा, हे आमचा सिक्रेट मसाला,
बस का?
घरगुती मसाला. हो, थोडं टाक अजून, टाक थोडा, बस. काय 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 काय?
तरकारी. तरकारी, आंबट चुका, मेथी, पुदिना,
हां. हां, द्या टाकून. दालच्यामध्ये हे सगळ्या भाज्या वापरल्या जातात व्हेज दालच्यामध्ये.
व्हेज दालचा, व्हेज दालचा.
हे सांबर वेगळा आहे आणि दालचा वेगळा आहे. आम्ही जो बनवतो ते दालचा बनवत आहे. हळद.
पहिले अर्धे टाकले ते, त्यात अर्धे टाक.
हा, ठीक आहे, टाका अजून थोडी हळद.
अजून टाकू का?
हो, हे आलं लसूण.
आलं लसूण ते टाकू.
हो, दे टाकून.
आता
हा, मिक्सर केलेलं आलं लसूण.
अर्धे टाकू ना?
हो. थांब थांब, काय?
टेस्टिंग पावडर थोडा टाकू ना सगळं.
सगळा.
हे काय टाकतोय?
धनिया पावडर. दोन्ही ना?
डाळ बघा किती सुंदर शिजती आहे. आता हे सगळं पार्सल होऊन
धनिया पावडर.
हे गेले धना पावडर. सगळं पार्सल होऊन आता देवकरवाडीच्या शाळेमध्ये जाणार आहे. आपण तिथलाही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत, कशा पद्धतीने गणपती विसर्जन करतात लहान मुलं.
अख्खा का अर्धा?
अर्धा.
अर्धा अर्धा ना?
हा.
कांदा लसूण मसाला. लाव ना.
मीठ.
मीठ.
मीठ, हा.
नमक.
बडा नमक.
मस्त आहे.
आता ही फोडणी याच्यामध्ये ओतत आहोत. अशी ते मस्त असा स्मेल येत आहे.
आलं का?
वा, खूप छान.
त्याला दोन नको घ्यायला, पातळ जाते.
हा, बघू शकता.
फुटी फुटी. तसं नाही, कॅमेरा आहे ना, असा नाही पाहिजे.
ओके, बस.
बस.
फुटी फुटी.
तरी आपण लवकर, तुम्ही म्हणले लवकर टाकायचं. हे लाव ना.
हां, पॅकिंग होत आहे. पार्सलला जाण्यासाठी तयार होत आहे आमचं पार्सल.
कटर मारायला चाकू कुठे?
इथं इकडं
नख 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 लाव.
अशा पद्धतीने आम्हाला पॅक करून गाडीत ठेवावं लागतं. हां, पॅक करावं लागतं.
भोपळा टाकल्यावर तर तसंच काय वैसात नाही का?
क्या?
सब्जी डालने बाद क्या वैसात नाही?
वैसरले झाले का? अशा पद्धतीने पॅक करून न्यावं लागतं, म्हणजे सांड लवण होत नाही आणि गरम राहतं शेवटपर्यंत.
Parcel delivery.
आता मी चाकू मारतो.
पार्सल डिलिव्हरी म्हणून.
पार्सल डिलिव्हरी तुम्हाला भेटेल, पाहू शकता. हा दालचा.
Pimpalgaon road, parcel Devkarwadi.
बघा.
Mangesh भाऊ.
हाय कर, टाटा कर, बाय बाय कर की.
जाने माने आचारी.
आणि मनीष आचारी ज्युनियर.
कापरी वस्ती आता पोहोचलोय.
आपल्या हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टरने चाललोय, हेलिकॉप्टरने.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो.